अनिल दादा, आपल्या शेतीसाठी बरेच ॲप निघाले, पण कोणत्या ॲपवर विश्वास ठेवावा हे समजून नाही राहिलं ना.
हं. हो. अरे, म्हणूनच तर maharashtra शासनाच्या कृषी विभागानं महाविस्तार हे अधिकृत ॲप आणलं आहे. या ॲपमध्ये हवामान, माती, मंडई तसेच शासकीय योजना यांची माहिती एकत्रितपणे उपलब्ध आहे. हां, विशेष म्हणजे हे ॲप मराठीत सुद्धा आहे आणि चॅटबॉटमार्फत शेतकऱ्यांसाठी स्थानिक परिस्थिती आणि त्यांच्या वैयक्तिक गरजेनुसार सल्लासुद्धा ॲपमध्ये उपलब्ध आहे.
अरे वा, पण हे ॲप वापरायचं कसं?
सोपं आहे. गुगल प्ले स्टोअरवर जाऊन महाविस्तार असं सर्च कर. ॲप इन्स्टॉल केल्यावर त्यात तुला वेगवेगळी पर्याय दिसतील. पीक सल्लावर क्लिक केलं तर कोणत्याही पिकाच्या पूर्व मशागतीपासून तर काढणीपर्यंत विविध टप्प्यातील वैज्ञानिक सल्ला याच्यामध्ये तुला पाहता येईल. आणि बाजारभावावर क्लिक केलं तर महाराष्ट्रातील वेगवेगळ्या मंडीतले काय दर चालू आहेत ते अतिबसूनच तपासता येईल. आणि हां, विशेष म्हणजे व्हिडिओ ऑप्शनवर गेला तर साध्या आणि सोप्या भाषेत आपल्याला आपल्या उपयोगाचे व्हिडिओ याच्यामध्ये पाहायला भेटतील.
अरे वा, ही तर फार कामाची गोष्ट सांगितली दादा तू. आत्ता एक काम करू, आत्ता महाविस्तार ॲपची लिंक साऱ्या गावात पाठवून देऊ.
बरोबर सुनील, जसा तू माया रानातला साथी तसा हा महाविस्तार आपला डिजिटल साथी.
बरोबर.
महाविस्तार, शेतकऱ्यांचा डिजिटल मित्र.